नमस्कार. आज दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आज इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी निरोप कार्यक्रम तसेच स्वयंशासन दिन शाळेतर्फे आयोजित केलेला आहे. इयत्ता सातवीचे विद्यार्थी आज दिवसभर शाळेचे वर्ग घेणार आहेत.
एक साथ, एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
एक दिवस संपूर्ण शाळा सांभाळण्याची जबाबदारी खूप कठीण काम असते, परंतु आज दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चोरंबा खुर्द येथे इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांना सोपविण्यात आली. याचा मागचा हेतू असा होता की विद्यार्थ्यांना अध्यापन करीत असताना शिक्षकाविषयीचे खूप आकर्षण व आदर असतो. आपणही एक दिवस शिक्षक व्हावे अशी विद्यार्थ्यांची इच्छा असते, पण भविष्यात ही संधी प्रत्येक विद्यार्थ्यांना मिळेलच असे नाही.
स्वयंशासन दिन आहे. आप- आपण आपल्या आपल्या वर्गात जाऊन विद्यार्थ्यांना शिकवावे.
कला दर्शविणारे एक प्रतीक असते. मुख्याध्यापक, शिक्षक, लिपिक, सेवक व विद्यार्थी यांच्या तांत्रिक सुसंवादाची जाणीव निर्माण होते. स्वयंशासन हा एकदिवसीय अनुभव अन आनंद वाढवणारा असतो, तसेच भविष्यात यशाची दिशादर्शक ठरतो, म्हणून विद्यार्थ्यांनी ही आठवण आयुष्यभर जपतो. यावेळी विद्यार्थ्यांनी प्रथमच शिक्षक म्हणून भूमिका पार पाडताना जबाबदारीने संपूर्ण दिवस शाळा सांभाळली.
Good morning, class, sit down. आज मी तुमची नवीन शिक्षिका. माझे नाव शिल्पा संदीप बोरकर. आता आपण चला हाजरी घेऊया. आशुतोष, समर्थ, श्लोक, मुजाजी. माझी नात सोनाली हसऱ्या चेहऱ्यांची, सर्वांना आवडणारी. आम्ही सर्वजण तिला लाडाने सोनू म्हणतो. सोनूला खूप मित्र मैत्रिणी आहेत. सोनाली कशा चेहऱ्याची होती? Good morning,
Good morning, class, sit down.
Thank you.
चार, पाच, सहा. मी आज तुमची नवीन शिक्षक आहे. माझे नाव अक्षरा आहे. मी आज तुम्हाला एक दिवसासाठी शिकवणार आहे. मागू लागले. आजोबांनी खिशात हात टाकला, पण त्यांच्या. आजच्या स्वशासन दिनाचा मी मुख्याध्यापक आहे. Good morning madam. Good morning class, sit down. Thank you madam. दोन, तीन, प्रेझेंट टीचर. चार, प्रेझेंट टीचर. मला गणित विषय शिकवणार आहे. Good morning madam. Thank you madam. Good morning sir. Class, sit down. Thank you sir. Good morning sir. Good morning class, sit down. Thank you sir. एका डझन मध्ये किती केळे असतात? बारा. पाऊण डझन मध्ये किती केळे असतात?
आजच्या कार्यक्रमानिमित्त स्पेशल जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती, ज्याच्यात अर्धापूरचे प्रसिद्ध गुलाब जामून फ्रेंड्स हॉटेल अर्धापूर येथून आणून विद्यार्थी व सर्व नियमित शिक्षकांना खाण्यासाठी देण्यात आले, ज्याचा स्वाद सर्वांनी मनसोक्त घेतला.
बस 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 बस.
लघु मध्यांतरमध्ये विद्यार्थ्यांनी आपल्या गरजा पूर्ण केल्या, ज्याच्यात पाणी पिणे, वॉशरूमचा वापर सुद्धा होता.
लाईनीने लाईनीने.
आज आपल्या शाळेमध्ये काय आहे? स्वयंशासन दिन म्हणजे काय असतं? जे इयत्ता सातवीचे विद्यार्थी, आपल्या शाळेतला जो मोठा वर्ग आहे सातवीचा, ते सातवीचे विद्यार्थी आज दिवसभर आपली शाळा सांभाळणार आहेत.
कार्यक्रमाचे विशेष आकर्षण म्हणजे गावाचे सरपंच मॅडम यांनी खास करून या स्वयंशासन दिनानिमित्त वर्गात जाऊन शिक्षकांचे निरीक्षण केले व सर्वांना शुभेच्छा दिल्या.
ते तुम्हाला पूर्ण विषय शिकवणार आहेत. आणि आज आपल्या या स्वयंशासन दिनाला निमित्त भेट देण्यासाठी आपल्या गावच्या सरपंच मॅडम, तुम्हाला सगळ्यांना ओळखीचे आहेत ना, त्या आपल्या शाळेला भेट देण्यासाठी आलेले आहेत.
सिटी बाजू. हा.
खेळाचा तास आहे. आपण कबड्डी घेणार आहोत. मी दोन संघ तयार करणार आहे.
जामुन कसे आहे?
चांगले आहे सर.
हा, कुठले आहे पण ते?
मस्त आहे सर. माहित नाही सर.
हा, अर्धापूरचे प्रसिद्ध जामुन आहे ते.
माहित नाही सर.
कोणते?
अर्धापूरचे प्रसिद्ध जामून. काय सर?
हो.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. Three clap go. या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चोरंबा खुर्द येथे आज रोजी येत्या सातवीच्या सर्व विद्यार्थ्यांचा सेंडऑफ आणि आपल्या शाळेमध्ये स्वयंशासन दिन हा ठेवलेला होता. आणि स्वयंशासन दिनानिमित्त जे की दैनंदिनी शिक्षकांना जो शाळेमध्ये अध्यापनाचं जे काम असते ते संपूर्णतः व्यवस्थापन, शिकवणी हे सगळं काम आजच्या दिवशी आपल्या सातवी मधल्या सर्व विद्यार्थ्यांनी जे की शिक्षक म्हणून त्यांनी भाग घेतलेला होता, ते शिक्षकांनी त्या त्यांच्यामधूनच मुख्याध्यापक झालेले होते, त्यांच्यामधूनच पिऊनचं काम म्हणजे सेवकांचं सुद्धा काम झालेलं आहे असं. आणि अतिशय उत्कृष्टरित्या आज सकाळपासून परिपाठापासून ते समारोप म्हणजे चार वाजेपर्यंतचा जो कार्यक्रम आहे.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव रेणुका आहे. आज आपण निरोप समारंभाच्या निमित्त आपण इथे सर्वजण जमलो आहोत. मी तुमच्यासोबत किती खेळलो, किती बोललो, किती चांगलं खेळत होतो आपण. आज आता आपली ही माझी वेळ आहे इथून या शाळेतून सोडून जायची. मला खूप दुःख होते की मला या शाळेतून सोडून जाय जायचं आहे.
डेअरिंग बॅग डेअरिंग मध्ये सांगायचं, टेन्शन घ्यायचं नाही. हा.
उडत्या पाखरांना परतीची तमा असावी, नेहमी नजरेत नवी दिशा असावी. घरट्याचं काय केव्हाही बांधता येते, पण क्षितिजापलीकडे झेप घेण्याची मनात जिद्द असावी.
हा, बोला की मामा. हा, बोला.
श्वास सुटला म्हणून सोबत सुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही. उपस्थित माझ्या सर्व गुरुजन व माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज माझ्यासाठी मनाला दुखवणारा दिवस आहे, कारण गेल्या सात वर्षापासून आपण आपल्या या आनंददायी शाळेत विविध खेळ, मनोरंजन, अभ्यास करत होतो. परंतु काही दिवसानंतर मी तुम्हाला सर्वांना सोडून जाणार आहे. घेताना आज निरोप शाळेचा आले भरून या डोळे. शाळेतील दिवस बनले संस्मरणाच्या पुस्तकातील पाने. माझी नवीन शाळा कशी असेल यांची जाणीव नाही, पण तुमच्यासारखे मित्रमैत्रिणी नवीन शाळा असेल यांची जाणीव नाही. या शाळेतील गुरुवर्णीय शिक्षक Punekar madam, Vaishali madam, Gabale sir, Siddiqui sir, Kapale sir यांनी जेवढे प्रेमाने लाडाने शिकवले, ज्ञानाचा अथांग सागर प्राप्त करून दिला, त्यांची फेड मी आयुष्यभर करू शकणार नाही.
सर्वांना नमस्कार. गाठली जरी भव्य दिव्य शिखरे, तरीही राहू या शाळेची पाखरे. दिले बळ पंखा, टाकल्या कौतुकाच्या माळा, सर्वाहून निराळी एक माझी शाळा.
मध्ये शिकविलं, पण बघता बघता हे सात वर्ष निघून गेले.
निरोप कार्यक्रमाच्या वेळी आम्ही सर्व शिक्षकांचे मन भरून आले.
असं वाटायला की बोटावर मोजल्यासारखे दिवस निघून जातात, तसे सात वर्ष निघून गेले.
अशा प्रकारे आजच्या स्वयंशासन दिन व निरोप कार्यक्रमची सांगता करण्यात आली.
आणि एक दीड महिन्यानंतर हे आपले मित्र, तुमचे मित्र, आमचे चिमुकले विद्यार्थी आज मोठे झाले, आम्हाला सर्वांना सोडून दुसऱ्या शाळेत जाणार आहे, याचा आम्हाला खूप दुःख होत आहे. पुणेकर मॅडमने, वैशाली मॅडमने, कपाळे सरांनी आणि नवीन आलेले आपले कपाळे सरांनी सर्वांनी प्रेमाने यांना घडविले, यांचा विकास केला आणि यांच्यामध्ये ज्ञानाचा अथांग सागर यांच्या मनामध्ये आम्ही पुरविलेला आहे. या अथांग सागराला घेऊन आता येणाऱ्या जीवनामध्ये ते त्या सागराला सागराला घेऊन पुढे जाणार आहे, याचा आम्हाला गर्व सुद्धा आहे. पण आमची शेवटची इच्छा एवढीच आहे की शिक्षण, तुम्ही माझे विद्यार्थी या नात्याने शिक्षणापासून कधी वंचित आपण राहता कामा नये. शिक्षणाशिवाय तुमची प्रगती कुठंच नाही. आपण आदिवासी भागामध्ये राहतो याची जाणीव आपल्याला सर्वांना आहे, पण जर तुम्ही शिक्षण चांगल्यापैकी घेतले, तुम्हाला येणाऱ्या शाळेमध्ये सुद्धा चांगले शिक्षक भेटेल, चांगले चांगले मॅडम भेटेल, पण त्यांच्याकडून चांगलं शिक्षण घेणं तुमचं कर्तव्य आहे. तर माझं एव-, शेवटी एवढंच म्हणणं आहे की दरवर्षी प्रत्येक विद्यार्थी एक एक एकाने जाणारच आहे, प्रत्येकाला ही शाळा सोडून जायचंच आहे. पण एवढंच लक्षात ठेवा की जाण्या अगोदर तुम्हाला तुमच्या गुरूंनी, तुमच्या शिक्षकांनी जे काय तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे त्या मार्गदर्शनाला जीवनभर, आयुष्यभर आपण विसरता कामा नये.
कारण या वयामध्ये तुम्हाला जे काही मार्गदर्शन मिळाले तो मार्गदर्शन आयुष्यभर आपल्याला पदरी राहते आणि आपल्या डोक्यामध्ये ठेचून भरलेला राहतो. आम्ही सुद्धा जेव्हा लहान होतो त्या काळामध्ये आम्हाला ज्या सरांनी शिकवले त्यांचे एक एक शब्द आमच्या डोक्यामध्ये आताही आहे. तर तसं आमचंही म्हणणं आहे की तुम्ही सुद्धा या सात वर्षामध्ये जे काही तुमच्या इथल्या आपल्या गुरुकडून शिकले त्यांचे एक एक शब्द त्याच्यावर तुम्ही अंमलबजावणी करा आणि तुमची स्वतःची प्रगती करा. येणाऱ्या जीवनासाठी, येणाऱ्या शिक्षण जीवनासाठी तुम्हाला माझ्याकडून खूप खूप लाख लाख शुभेच्छा.